मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. तर चला मग या मालिकेचे आपण आज अपडेट बघणार आहोत. तर या मालिकेमध्ये पुरू आणि मुक्ता हे दोघेजणीही गप्पा मारत बसलेले असतात. तर पुरू म्हणत असते, मुक्ता तुला आठवतं का आपण पहिले किती गप्पा मारायचो मारायचो तुझ्या आईच्या नकळत, तुझ्या आईच्या लपून आपण वितळलेली आईस्क्रीम खायचो आणि तू सर्व काही तुझ्या मनातलं मला सांगायचं. आणि मला माहिती आहे तुझं आणि सागररावांचं काहीतरी खटकलंय, पण बाळा पण बेटा एखाद्या व्यक्तीचं काही जर चुकलं तर त्या माणसाला डायरेक्ट चुकीचं घोषित नाही करायचं, कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये दोन दोन बाजू असतात, एक वाईट आणि एक चांगली. तर पुरू म्हणत असतो, अगं मुक्ता पण सागरराव एवढे वाईट नाही आहेत गं, खरंच ते खूप चांगले आहेत आणि खरंच मला सांग, ते जर वाईट असते तर मी तू त्यांच्याशी तुझं लग्न करून दिलं असतं का? तू माझी मुलगी आहेस ना, असं म्हणून पुरू हा सागरचं खूप कौतुक करतो. सागर आणि मुक्तामधला मतभेद मिटवण्याचा प्रयत्न करत असतो आणि पुरू म्हणत असतो, पण जो काही निर्णय घ्यायचा तो तू योग्य घेशील, मला माहिती आहे, कारण तू तेवढी समजदार आहेसच, असं म्हणतच पुरू मुक्ताला समजवत सांगत असतो. तर इकडे सागर आणि सावनी हे दोघेजणे गोव्याला निघलेले असतात. तर सागर विचार करू लागतो की मुक्ताने ते लेटर वाचलं असेल का, मुक्ता मला परत एक संधी देतील का? तर सावनी म्हणत असते, सागर काय विचार करत आहेस, एवढी बायकोची आठवण येते का? तर सावनी म्हणत असते, पण मुक्ताने तुला माझ्यासोबत येऊच कसं दिलं, मला तर वाटते जगातली एकमेव ही बाई बायको असेल की तिने तुला माझ्यासोबत येऊ दिलं, असं म्हणतच सावनी ही मुक्ता मुक्ताविषयी सागरचे कान भरत असते. तर सागर म्हणत असतो, मग तुझ्या नवऱ्याने तुला माझ्यासोबत कसं येऊ दिलं? तर सावनी ही गप्प बसते. तर इकडे माधवी येते आणि माधवी म्हणत असते, अरे तुम्ही गप्पा मारत का बसलायत? माधवी आणि पुरू हे दोघेजणीही बाहेर जायला निघलेले असतात. तर बॅग भरून ते दोघेजणीही बा बाहेर फिरण्यासाठी जात असतात. तर म मा पुरू म्हणत असतो, मुक्ता मी तुला जे काही सांगितलं त्याचा नक्कीच तू पूर्णपणे विचार करशील आणि योग्य तोच निर्णय घेशील. तर मुक्ता हसतच म्हणत असते, हो बाबा मला माहिती आहे आणि मी तो योग्य तोच निर्णय घे. मुक्ता म्हणू लागते, बाबा यात्रेला चाललात पण प्रसाद म्हणून जास्त गोड खाऊ नका. तर माधवी म्हणू लागते मुक्ताला की काय मग तुझ्या बाबाचं लेक्चर खेळ लेक्चर ऐकून पोट भरलं का आणि काय विचार केलास तू? तर मुक्ता म्हणत असते, काय विचार करावं मला काहीच कळत नाही, विश्वास ठेवावा की नाही, विश्वास जर ठेवला आणि परत त्यांनी माझा जर विश्वासघात केला तर? माधवी म्हणू लागते, आपण अशी आशा करूयात की सागरराव सुधारतील, पण तू कोणताही निर्णय निर्णय घेतला त्या निर्णयामागे मी तुझ्यासोबत असेल हे विसरू नकोस. तर माधवी ही काळजी घे असं म्हणतच तिथून निघून जाते. तर मुक्ता मात्र विचारात पडलेली असते की खरंच सागरला माफ करावं की नाही करावं.
तर इकडे सावनी ही सागरला म्हणत असते, कसं आहे ना, हर्ष माझा नवरा नसला तरी पण त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. आणि काही लोकांचं कसं असतं ना, बायकोंवर बाय लग्न होऊनसुद्धा बायको होऊनसुद्धा ते त्यांच्या बायकोवर प्रेम करू शकत नाहीत. तर सागर म्हणत असतो, प्रेम जरी नसलं तरी त्यांचा माझ्यावर खूप विश्वास आहे. तर सावनी म्हणत असते, विश्वास असून काही फायदा नसतो विश्वासा. तर सावनी म्हणू लागते की विश्वास मला नाही वाटत आता मुक्ता तुझ्यावर विश्वास ठेवेल म्हणून आणि तुझ्यावर विश्वास करेल म्हणून. हर्ष तर माझ्यावर प्रेम करतोच, पण हर्षचा माझ्यावर विश्वाससुद्धा खूप आहे आणि माझ्याकडे तर दोन्ही गोष्टी आहेत आणि तुझ्याकडे तर काहीच नाही आहे आणि तुला काय करायचं ते आता तू ठरव, पण मला नाही वाटत की मुक्ता तुला आता माफ करेल. सागर मात्र एकही गोष्ट बोलत नसतो आणि त्या गोष्टीचा विचार करतच गाडीच्या खाली उतरतो आणि विचारा मनामध्येच म्हणत असतो, सावनी जे बोल सावनी जे बोलत आहे ते तर चुकीचं नाहीच आहे असं विचार करत असतो. तर सागरच्या पाठोपाठच सावनी ही गाडीच्या खाली उतरते आणि सागरला म्हणत असते, काय सागर मग बायकोची जास्तच आठवण येते वाटते, असं म्हणतच सागर मात्र तिथून निघून जातो. तर इकडे मुक्ता ही तिच्या रूममध्ये आलेली असते आणि सागरने दिलेलं लेटर ती वाचत असते. तेवढ्यातच तिथे कार्तिक येतो आणि कार्तिक हा सा मुक्ताच्या बाजूला बस बसत असतो. तर मुक्ता मात्र तिथून पटकन उठते आणि म्हणत असते, काही हवंय का? तर कार्तिक म्हणत असतो, हो हवंय ना, तुमच्या चेहऱ्यावरचं. तर मुक्ता म्हणत असते, माझ्या चेहऱ्यावरच्या हसाचं तुम्ही नका टेन्शन घेऊ, असं म्हणतच आणि मुक्ता म्हणू लागते, असं माझ्या रूममध्ये कधी यायचं नाही, लॉक करूनच यायचं. तर कार्तिक म्हणत असतो, मला तर वाटलं यास घरातील सर्व माणसे माझीच आहेत, असं म्हणून कार्तिक हा मुक्ताच्या जवळ जाण्याचा प्रयत्न. तर मुक्ता म्हणू लागतो, एक मिनिट मला हात लावू नका, परकं माणूस माझ्या जवळ आलं की मला खूप राग येतो. तर कार्तिक म्हणू लागते, पण वहिनी मला नाही राग येत, मला तुम्ही काहीही बोललात तरी मला नाही राग आणि तुम्ही माझ्याशी सर्व काही शेअर करू शकता एका मित्रावानी, आणि मला माहिती आहे सागरमध्ये आणि तुमच्यामध्ये कसलंही नवरा बायकोचं नातं नाही आहे म्हणून, आणि त्यामध्येच तुमची चिडचिड होत आहे, मला माहिती आहे ना एका स्त्रीला काय हवंय ते, असं म्हणून कार्तिक हा मुक्ताच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर मुक्ता म्हणत असते, प्लीज कार्तिक कार्तिक भाऊजी प्लीज बाजूला व्हा. तर कार्तिक म्हणत असतो, मुक्ता वहिनी तुम्ही एक काम का नाही करत, कार्तिक कार्तिक भाऊजीच्या ऐवजी जी काढून टाका आणि कार्तिकच म्हणा, तुमच्या तोंडून कार्तिक हे नाव खूप छान वाटेल. आणि त्या सागरला नाही कळत हिऱ्याची पारख करणारा फक्त पारखीच लागतो, असं म्हणतच कार्तिक हा मुक्ताच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. मुक्ता मात्र कार्तिकला लोटून देत म्हणत असते, एका स्त्रीला सर्व काही शक्ती दिलेली आहे देवाने, देणगी दिलेली आहे, प्रत्येक पुरुषांचा तिला स्पर्श कळतो, असं म्हणतच कार्तिक म्हणत असतो, नाही वहिनी मी फक्त तुम्हाला मानसिक आधार देत आहे.
मुक्ता मात्र खूपच चिडलेली असते आणि मुक्ता कार्तिकला म्हणत असते, बस झालं, आता मी गप्प बसणार नाही. तुम्ही या घरचे जावई आहात म्हणून मी गप्प बसले होते. मी फक्त स्वातीताईकडे बघून गप्प बसले होते, पण आता ते शक्य नाही. असं म्हणतच मुक्ता ही सर्वांना सांगण्यासाठी बाहेर जायला निघते. तर कार्तिक खूप घाबरतो. तेवढ्यातच तिथे इंद्रा आणि स्वातीही सुद्धा येतात. तर मुक्ता ही डोक्याला हात लावून म्हणत असते, बरं झालं तुम्ही आलात स्वातीताई, बरं झालं तुम्ही आलात. हा माणूस घरात कुणी नसल्याचं पाहून माझ्या खोलीमध्ये आला आणि माझ्यावर हात टाकण्याचा प्रयत्न केला. पण मुक्तावर मात्र कोणीही विश्वास ठेवत नसते. तर मुक्ता ही खूप सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि मुक्ता म्हणत असते, स्वातीताई, प्रत्येक वेळेस हा माणूस माझ्या रूममध्ये यायचा आणि माझ्या माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करायचा. प्लीज स्वातीताई, माझ्यावर विश्वास ठेवा. पण स्वाती ही मुक्तावर मात्र विश्वास ठेवत नसते. इंद्राला मुक्ताचं बोलणं ऐकून इंद्राला मुक्ताचा खूप राग येतो आणि इंद्रा ही मुक्ताच्या कानाखाली वाजवते आणि म्हणत असते.